नमस्कार, मी आहे मायमाऊली. बऱ्याच बायकांना बाहेर फिरावंसं वाटतं, पण त्यांना काही बंधनं असतात. मग त्यांना बाहेर फिरणाऱ्या बायकांचं आयुष्य आवडतं. पण खरं सांगू, प्रत्येकीचं नशीब वेगवेगळं असतं. कुणाला बाहेर फिरायला आवडतं तर कुणाला घरात बसायला आवडतं. पण काय असतं ना, एखाद्या स्त्रीला ना थकायचा हक्क असतो, ना रुसायचा हक्क असतो, ना आजारी पडता येतं. तिच्या नशिबी फक्त कष्ट आणि कष्टच असतात. मुलांचे डबे करणं, मुलांचा अभ्यास घेणं, भाजीपाला आणणं, मुलांची तब्येत बिघडल्यावर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं, मुलांना वही पेन आणून देणं, त्यांच्या छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करणं, घरातल्या प्रत्येक कामासाठी तिला बाहेर पडावंच लागतं. तिलाही बाहेर फिरायची सवय नसते, पण तिला तिच्या परिस्थितीमुळे तिचे कर्तव्य पार पाडण्यासाठी बाहेर पडावं लागतं. तिची परिस्थिती तिला हे सगळं शिकवते आणि ती एक स्ट्रॉंग वुमन होते. मग ती तिच्या आयुष्यात आलेल्या प्रत्येक संकटाचा सामना निर्भीडपणे आणि ताटमानेने करते. घरात बसणाऱ्या स्त्रियांच्या नशिबात संकट आली ना, ती स्त्री कावरी बावरी होते, घाबरून जाते. संकटाचा सामना कसा करायचा हेही तिला समजत नाही आणि मग ती एखाद्या संकटाच्या बळी पडते. म्हणून समोरच्याची परिस्थिती माहीत नसताना कुणाला दोष देऊ नका. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, बायकांनो, घरातून बाहेर पडा, गाडी चालवायला शिका, बँकेची कामं शिका, कायदे शिका, पैसे कमवायला शिका, दुनियादारी शिका आणि आत्मनिर्भर बनायला शिका.